नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पोलीस भरतीबद्दलची सर्वात मोठी अपडेट सांगणार आहे. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये पोलीस भरती निघणार आहे, याबद्दलची सर्वात मोठी अपडेट कालची सांगणार आहे. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की पोलीस भरतीमध्ये पदे किती असणार आहेत, चालक पदे किती असणार आहे, शिपाई पदे किती असणार आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काय म्हटले आहे काय नाही आणि किती हजार पोलिसांची भरती निघणार आहे याबद्दलची सर्व इन्फॉर्मेशन या व्हिडिओमध्ये तुम्हाला असणार आहे. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. जो विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करत आहे त्यासाठी मित्रांनो सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन देणार आहे, तरी तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, कारण हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. आणि मित्रांनो, एक काम करा, ते म्हणजे जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला आपल्या मित्राबरोबर शेअर करा. आणि अजून एक तुम्हाला विनंती करतो मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या जो कोणी विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करतो त्यांच्याकडे शेअर करा. आणि मित्रांनो, जर का व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा आजचा व्हिडिओ कसा वाटला. आणि मित्रांनो, जर का तुम्ही नवीन असाल तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जसं बेल आयकॉनच्या घंटीला प्रेस करा. चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता, पोलिसांची पंधरा हजार सातशे एकतीस पदे भरणार, वयोमर्यादा ओलांडणारा ही संधी. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या काही दिवसामध्ये म्हणजे पुढच्या महिन्यामध्ये मित्रांनो पंधरा हजार सातशे एकतीस पोलीस भरती पदांची भरती निघणार आहे. आणि मित्रांनो, ज्या मुलांचं वय जास्त झाले आहे त्यांना पण संधी भेटणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता. मित्रांनो, तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो, ती म्हणजे लेखी परीक्षेसाठी O M R प्रणालीचा वापर करणार. तर मित्रांनो, ही O M R पद्धत कोणती आहे काय नाही याबद्दलची पण तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन देणार आहे आणि पदसंख्या किती आहेत काय नाही. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, तुम्ही तो बघू शकता, महाराष्ट्र पोलीस दलात शिपायांची सुमारे पंधरा हजार सातशे एकतीस पदे भरण्याचा निर्णय मंगळवारी झालेल्या राज्य मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. त्यासाठी दोन हजार चोवीस आणि पंचवीसच्या पोलीस शिपाई भरती प्रक्रियेस बैठकीत मान्यता देण्यात आली. या बैठकीमध्ये दोन हजार बावीस व दोन हजार तेवीस संबंधित पदांचा विहित वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांनाही एक वेळची विशेष बाब म्हणून अर्ज करता येणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, पोलीस शिपाई व कारागृह पोलीस ही पदे गट क संवर्गातील आहेत. राज्य पोलीस दलात दोन हजार चोवीस दरम्यान रिक्त असलेली व दोन हजार पंचवीसमध्ये रिक्त होणाऱ्या पदांचा आढावा घेऊन ही पदे ही भरती करण्यात येणार आहे. पोलीस भरती प्रक्रिया त्या त्या जिल्हा स्तरावरून राबविण्यात येते. त्यासाठी O M R आधारित लेखी परीक्षा घेण्यात येणार आहे. त्यासाठी अनुषंगिक प्रक्रिया राबवण्यास बैठकीत मान्यता दिली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आता सांगतो पदसंख्या किती आहेत. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, पोलीस शिपाई बारा हजार तीनशे नव्याण्णव, पोलीस शिपाई चालक दोनशे बेचाळीस, बँडमॅन बँड्समॅन पंचवीस, सशस्त्र पोलीस शिपाई दोन हजार तीनशे त्र्याण्णव, कारागृह पोलीस पाचशे ऐंशी. मित्रांनो, एकूण जागा आहेत पंधरा हजार सातशे एकतीस. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, पुढच्या महिन्यामध्ये पोलीस पदांची भरती होणार आहे. जो विद्यार्थी तयारी करत आहे त्यासाठी ही अपडेट खूप महत्त्वाची आहे. त्यामुळे मित्रांनो, माझी रिक्वेस्ट तुम्हाला आहे की तुम्ही ही माहिती तुमच्या मित्राबरोबर शेअर करा. मित्रांनो, जर का तुम्ही पोलीस भरतीची तयारी करत असाल तर मित्रांनो, कमेंटमध्ये हो म्हणून लिहा. मी तुम्हाला तीस दिवसामध्ये कशा प्रकारे तुम्ही लेखीची तयारी करू शकता आणि तीस दिवसामध्ये कशा प्रकारे तुम्ही ग्राउंडची तयारी करू शकता याबद्दलची सर्व इन्फॉर्मेशन देणार आहे. त्यामुळे मित्रांनो, येणारा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण होणार आहे. त्यामुळे तुम्ही या या व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओला आपल्या मित्राबरोबर शेअर करा. तर मित्रांनो, ही होती आजची महत्त्वाची अपडेट. कशी वाटली काय नाही कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि मित्रांनो, जर का तुम्ही नवीन असाल आणि तुम्हाला पोलीस भरती संदर्भातील नवीन जॉबचे अपडेट, तुम्ही कशाप्रकारे नोकरी लागू शकता ह्या याबद्दलची टिप्स अँड ट्रिक्स जर तुम्हाला मोफत पाहिजे असतील तर तुम्ही एकच काम करा, ते म्हणजे तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तिथं असलेल्या बेल आयकॉनच्या घंटेला प्रेस करा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.